नोकरीचं आमिष दाखवून पाच लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडचा प्रदेश उपाध्यक्षसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माझी मंत्रालयात ओळख आहे, मी तुला आरोग्य विभागात कायमस्वरूपी सरकारी नोकरी लावून देतो असं म्हणत संभाजी ब्रिगेडचा प्रदेश उपाध्यक्ष अण्णा सावंत याच्यासह दोघांनी नोकरीचं आमिष दाखवत पाच लाखांची फसवणूक केली असून या प्रकरणी अण्णा सावंतसह संबंधित दोघांवर जामखेड पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सौरभ कदम यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की गेल्या तीन वर्षांपासून जामखेड ग्रामीण रुग्णालयात ते कंत्राटी पद्धतीवर डेटा ऑपरेटर म्हणून काम करत आहे. दरम्यान यातील आरोपी यासीन हुसेन शेख यांच्यासोबत ओळख झाली. ते मला म्हणायचे की संभाजी ब्रिगेडचा प्रदेश उपाध्यक्ष अण्णा सावंत आणि विठ्ठल सावंत यांची मंत्रालयात चांगली ओळख आहे. तुला कायमस्वरूपी सरकारी नोकरी लावायची असेल तर तुला काही पैसे द्यावे लागतील. यानंतर दोन चार दिवसांनी यासीन हुसेन शेख आणि श्रीकृष्ण उर्फ अण्णा सावंत हे मी बस स्टँड जवळ थांबलेलो असताना माझ्याजवळ आले आणि म्हणाले, तुझे कमी पैशात काम करतो, पण यासाठी पंधरा लाख रुपये लागतील. तू आमच्या जवळचा आहे म्हणून सध्या पाच लाख रुपये दे आणि दहा लाख काम झाल्यावर दे. तुला एका महिन्यात कायमस्वरूपी सरकारी नोकरी लावतो असं म्हणून फिर्यादीकडून पाच लाख रुपये घेतले. मात्र एक महिना होऊन देखील नोकरीचं काम झालं नाही. त्यामुळे फिर्यादी सौरभ कदम यांनी आरोपींना वेळोवेळी फोन केले, मात्र त्यांनी फोन घेतलेच नाही. त्यानंतर फिर्यादी यांनी आपल्या नातेवाईकांसह अण्णा सावंत याच्या घरी गेले. त्यावेळी तुम्हाला नोकरीसाठी दिलेले पाच लाख रुपये परत द्या असं म्हणताच आरोपी अण्णा सावंत याने शिवीगाळ करत फिर्यादीच्या वडिलांच्या अंगावर धावून गेला आणि तुमचे पैसे परत देत नसतो, तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणत शिवीगाळ आणि दमदाटी केली. दरम्यान आपली फसवणूक झाली असं लक्षात येताच फिर्यादी सौरभ कदम आणि त्यांच्या नातेवाईकांनी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. मात्र जामखेड पोलीस देखील टाळाटाळ करत असल्याचं लक्षात येताच ते अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागे झालं. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार जामखेड पोलीस स्टेशनला संभाजी ब्रिगेडचा प्रदेश उपाध्यक्ष अण्णा सावंतसह इतर दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा दाखल होताच सर्व आरोपी फरार झाले आहेत. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.